नमस्कार, महाराष्ट्राच्या बातमीमध्ये आपले स्वागत. आज चार ऑगस्ट दोन हजार चोवीस. पाहूया आजच्या हवामानाविषयीचे नवीन अपडेट. विदर्भात पाच दिवस पावसाचा अंदाज, तर मराठवाडा आणि मध्य महाराष्ट्रात काही ठिकाणी पावसाचा जोर कमी अधिक असणार आहे. हवामान विभागाने आज सातारा, पुणे आणि पालघर जिल्ह्यात अनेक ठिकाणी जोरदार पावसाचा रेड अलर्ट दिला, तर कोकणातील सिंधुदुर्ग, रत्नागिरी, रायगड आणि ठाणे तसेच नाशिक जिल्ह्यातही काही ठिकाणी जोरदार पावसाचा ऑरेंज अलर्ट हवामान विभागाने दिला आहे. तर विदर्भात संपूर्ण जिल्ह्यांमध्ये आणि मराठवाड्यातील छत्रपती संभाजीनगर, जालना, बीड, परभणी, हिंगोली आणि नांदेड या जिल्ह्यांत काही ठिकाणी जोरदार पावसाचा येलो अलर्ट हवामान विभागाने दिला. तर खानदेशातील जळगाव, धुळे आणि नंदुरबार या जिल्ह्यांनाही येलो अलर्ट देण्यात आला आहे. आणि सोमवारी राज्यात पावसाचा जोर कमी होण्याची शक्यता आहे. तर कोकणातील सर्व जिल्हे आणि विदर्भातील सर्व जिल्हे व महाराष्ट्रातील कोल्हापूर, पुणे आणि नाशिक या जिल्ह्यांत काही ठिकाणी जोरदार ते अतिजोरदार पावसाचा येलो अलर्ट देण्यात आला आहे आणि सातारा या जिल्ह्यात ऑरेंज अलर्ट देखील देण्यात आला आहे. तर मंगळवारी आणि बुधवारी विदर्भातील सर्व जिल्ह्यांमध्ये काही ठिकाणी जोरदार पावसाचा येलो अलर्ट देण्यात आला असून कोकण आणि मध्य महाराष्ट्राच्या घाटमाथ्यावरही काही ठिकाणी जोरदार सरी पडतील असाही अंदाज हवामान विभागाने वर्तवला आहे. तर मराठवाडा आणि खानदेशातील काही ठिकाणी हलक्या ते मध्यम पावसाचा अंदाजही हवामान विभागाने दिला आहे.
मस्त झालाय पाऊस.
अशाच माहितीसाठी महाराष्ट्राच्या बातमीला सबस्क्राईब करा. धन्यवाद.